नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विलास भास्करराव जाधव, हनुमाननगर,
गाव? हनुमाननगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर ही जी टोमॅटोची व्हरायटी आहे, ही कोणती व्हरायटी?
ही 6242 सीजन.
6242 सीझनटा व्हरायटी आहे शेतकरी बंधूंनो. तर तुम्ही या प्लॉटला Nano Killer वापरलं, तर तुम्हाला कसे आले अनुभव नॅनो किलरचे?
हां, नॅनो किलरचे आमच्या इथं थ्रिप्स होतं, तुडतुडे होते, काही नागाळही होती, तर आम्हाला ते थ्रिप्स कंट्रोलमध्ये वाटलं.
हां,
तुडतुडे आणि खूप कडवटपणा आहे त्याच्यामध्ये.
कडवटपणा आहे. तर हे बघा शेतकरी बंधूंनो, ही नॅनो किलरची बॉटल आहे, 20 ग्राम 200 लिटर पाण्याला या प्रमाणामध्ये. तर नॅनो किलरचा वापर केल्यानंतर तुम्हाला थ्रिप्स आणि याला कंट्रोल भेटलं, कडूपणा जास्त वाढला.
हां,
तर तुम्ही नॅनो किलरचं प्रमाण कसं वापरलं?
Nano Killer आपण 20 ग्रॅम 200 लिटरसाठी घेतलं आहे.
20 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेतलं, बरोबर.
200 लिटर.
तर Nano Killer मारण्यापूर्वी टोमॅटोमध्ये काय परिस्थिती होती आणि नॅनो किलरचा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट काय बदल दिसले?
तुडतुडे थ्रिप्समध्ये गबाळ थोडं जास्त असल्यामुळं तुडतुडे थ्रिप्स होते, तर ते कंट्रोलमध्ये आले.
अच्छा, थ्रिप्स आणि तुडतुडे कंट्रोलमध्ये आले, असा नॅनो किलरचा तुम्हाला बदल दिसला. तर
आणि पानाच्या थोड्या अशा वाट्या होत होत्या, तर त्याही बी क्लिअर झाल्या.
पाण्याच्या वाट्यांना बी बदल दिसला म्हणजे.
हां, आणि इथंही पाण्याचा थोडा तुटवडाच होता, तर त्याच्यामुळं
अच्छा, पाण्याचा थोडा तो, हां हां हां, पाण्याचा तुटवडा आहेच. तर शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला नॅनो किलरचा स्प्रे झालेला आहे. थ्रिप्ससाठी उन्हाळा टोमॅटो असल्यामुळे थोडंसं थ्रिप्स आणि याचा अटॅक होताच, तर एकदम उत्कृष्ट असा कंट्रोल भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, नॅनो किलरचा निश्चित वापर केला पाहिजे. तर नॅनो किलरचा वापर तुम्ही आता केला आहे, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये इतर टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, मिरची उत्पादक आहे, उन्हाळ्यामध्ये काकडी घेणारे शेतकरी बंधू आहेत, तर त्यांना नॅनो किलरविषयी काय माहिती देऊ इच्छिता?
याचा कडवटपणा जास्त असल्यामुळं कीटकांना सफेद माशीसारखं जे व्हायरस आणतं, तर त्याच्यासाठी एक अटकाव होऊ शकतो आणि चांगलं प्रॉडक्ट आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
अच्छा अच्छा, म्हणजे कव्हरेज चांगलं भेटतं आहे.
कव्हरेज चांगलं आहे आणि कडवटपणा जास्त असल्यामुळं कीटक ॲटोमॅटिकली कमी होतात.
अच्छा, त्यामुळे याचा वापर निश्चित केला पाहिजे. ओके, धन्यवाद.